जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही शिक्षक पद भरती संदर्भात सध्या तरी शिक्षक भरती 2017 आणि 2000 जे काही 22ची सध्या बघा प्रोसेस सध्या सुरू आहे. तर आता सध्या जी 2022 संदर्भात कन्व्हर्टेड यादी सध्या बघा 25 तारखेला बघा लागली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 3150 उमेदवारांचं सध्या रिकमेंडेशन झालं आहे. आणि जी पहिली यादी लागली होती त्याच्यामध्ये 11,085 उमेदवारांचं सध्या बघा सिलेक्शन झालं आहे. यानंतर जी काही पुढील जी यादी असणार आहे तर ती यादी म्हणजे विथ इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे आणि विथ इंटरव्ह्यूमध्ये जवळपास जे काही सध्या आता कट ऑफ जो लागला आहे कन्व्हर्टेड यादीमध्ये, तर त्या यादीनंतरचा जो काही कट ऑफ असेल तर तो तेथील जे काही उमेदवार असेल तर ते उमेदवार सध्या बघा विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सध्या बघा सिलेक्ट त्या ठिकाणी होणार आहे. तर तसंच बघा जी महत्त्वाची आधीची जी काही शिक्षक भरती होती म्हणजे 2017च्या शिक्षक भरती संदर्भात जे सध्या 50% जे सध्या मागास प्रवर्गाचे जे वेकन्सी होत्या तर त्या वेकन्सी सध्या बघा कपात करण्यात आल्या होत्या. तर त्या कपात झालेल्या वेकन्सीवर सध्या बघा नेमकं काय प्रोसेस झाली किंवा त्या वेकन्सी सध्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या कपात झाल्या होत्या आणि किती वेकन्सी प्रत्येक कॅटेगरीला बघा होत्या, तर ते संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत बघा वेळोवेळी पोहोचत जाईल. तर व्हिडिओला लाईक करून द्या. तर बघूया आपण जे काही 2017 संदर्भात 50% ची भरती सध्या बघा कपात झालेली होती तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स. तर त्यासाठी बघा हे महत्त्वाचे जे काही प्रसिद्धीपत्रक 26/4/2024ला बघा पब्लिश झालं होतं शिक्षक पद भरती संदर्भात. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा जो मुद्दा देण्यात आला होता तर तो म्हणजे या ठिकाणी पहिल्याच क्रमांकावर आहे. तर त्याच्यात काय म्हटलं होतं की जी काही शिक्षक पद भरती आहे 2017साठी तर त्याच्यामध्ये सन 2019मध्ये जाहिरातीत दिलेल्यांपैकी जिल्हा परिषदेच्या 50% रिक्त पदे भरतीची कार्यवाही या ठिकाणी बघा झाली आहे. त्या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलेल्या ज्या काही 50% जागाबाबत शासनाकडे पुढील जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया करण्यात आवश्यक प्रस्ताव व माहिती बघा सादरही करण्यात आलेली आहे. यावर शासन स्तरावर निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या तरी 2022ची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या शिक्षक भरतीची सध्या चालू आहे आणि ह्याच दरम्यान 2017 संदर्भात जी रखडलेली भरती होती मग त्याच्यामध्ये 2019ला सध्या जे जाहिराती आल्या होत्या तर त्या जाहिरातीपैकी बघा 50% जे सध्या रिक्त पदे होते तर ते रिक्त पदे सध्या तिथं कपात केले होते मागास प्रवर्गासंदर्भात आणि त्या रिक्त पदासंदर्भात महत्त्वाच्या शासन स्तरावर पुढील प्रक्रिया म्हणजे ते भरण्यासंदर्भात बघा प्रस्ताव जो आहे तो सादर हा झालेला आहे आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय आल्यावरती पुढील जी काही प्रक्रिया असेल 2017 संदर्भात तर ती देखील बघा जी सुरुवात ही त्या ठिकाणी होणार आहे. तर आता आपण एकंदरीत जी सध्या 50% कपात झालेली जी पदं होती तर ती नेमकी कोणत्या जिल्ह्यात किती पदं आहे आणि कोणत्या कॅटेगरीला किती पदं आहे तर ते संपूर्ण पुढे आपण बघूया. तर ही जी भरती आहे तर ती देखील बघा लवकरच आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळेल. तर इथं तुम्ही बघू शकता संपूर्ण जी काही पदं आहे तर ती इथं बघा मराठी मीडियम संदर्भात आहे आणि जवळपास 16 जिल्ह्यामध्ये बघा कपात ही झालेली होती 50% संदर्भात. तर त्या 50%ची जी काही पदं आहे तर जवळपास 2434 एवढी जी पदं आहे तर ती पदं सध्या बघा आहे. तर ह्याच्यामध्ये ही जी सध्या बघा माहिती आहे तर ती माहिती संबंधित जे काही बेंच आहे औरंगाबाद बेंच, तर त्या बेंचमध्ये सध्या बघा माहिती या ठिकाणी सादर केली होती आणि जवळपास जे काही रिट पिटिशन होतं त्याच्या माध्यमातून. तर ह्याच्यात बघा जी महत्त्वाचे जे काही बॅलन्स रोस्टर जे पोझिशन आहे तर ते ह्याच्यामध्ये सध्या दाखवण्यात आलं आहे. तर जवळपास 16 जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये एकूण ज्या वेकेन्सी सध्या बघा 50% संदर्भात इथं आपल्याला दिसत आहे. तर प्रत्येक सध्या कॅटेगरीला किती वेकेन्सी सध्या बघा आलेले आहे तर ते देखील आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा पालघर जिल्हा असेल, पुणे असेल, सातारा आहे, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, औरंगाबाद, जालना, हिंगोली, नांदेड, अमरावती, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली असे जे काही 16 जिल्हे आहे. तर 16 जिल्ह्यामध्ये सध्या बघा 50% संदर्भात जे काही पदं आहे तर ती पदं सध्या इथं दाखवण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास प्रत्येक जे काही कॅटेगरी असेल, आता इथं SC कॅटेगरीसाठी बघा 336 पदं, ST कॅटेगरीसाठी 603 पदं, त्यानंतर बघा ST पेसाचे हे वेगळे पदं आहे 736, त्यानंतर VJA साठी 44 पदं आहे, NTB साठी 54 पदं आहे, NTC साठी 25 पदं आहे, NTD साठी बघा 31 पदं आहे, त्यानंतर SBC संदर्भात 70 पदं आहे, OBC संदर्भात बघा 531 पदं आहे, त्यानंतर इथे SAC आणि BC संदर्भात 3 पदं आहे, EWS संदर्भात 1 पद आहे आणि जे काही ओपन जनरल संदर्भात इथं 0 पद आहे. म्हणजे जवळपास हे जे टोटल आहे तर ते टोटल म्हणजे 2434 पदं सध्या बघा 50% संदर्भात एवढी जी काही पदं आहे तर ती पदं भरण्यासंदर्भात जे महत्त्वाचं शासनाकडे प्रस्ताव आणि जी पुढील कार्यवाही सध्या बघा त्याच्यावरती सध्या सुरू आहे. एकंदरीत संपूर्ण जे काही प्रस्तावावर जी ग्रीन सिग्नल त्या ठिकाणी मिळाल्यानंतर जवळपास 2022च्या जी काही भरती सध्या सुरू आहे तर ह्या 2022च्या भरती बरोबरच 2017मधील जी भरती होती 2019मध्ये सध्या बघा जी महत्त्वाची पद कपात सध्या झाली होती तर ती देखील बघा लवकरात लवकर या ठिकाणी सुरू करण्यात येईल असं ह्याच्यावरनं आपल्याला निदर्शनास येत आहे. कारण तसा जो प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव सध्या शासनाकडे बघा पाठवण्यात आलेला आहे आणि ह्याच्यावरती जी सध्या स्थिती आहे तर ह्याच्यावरती सध्या बघा कार्यवाही सध्या सुरू आहे. एकंदरीत शासन स्तरावरनं महत्त्वाचे जे काही पुढील प्रक्रियेसाठी सूचना प्राप्त होताच ह्याच्यावर देखील बघा पुढील प्रक्रियेसाठी सध्या जी काही प्रक्रिया असेल तर ती सुरुवातही होणार आहे. म्हणजे 2017मध्ये जे उमेदवार सध्या बघा राहून गेले होते कट ऑफच्या मार्कांनी, तर त्यांना देखील बघा इथं जवळपास जो काही संधी भेटणार आहे तर ती संधी या ठिकाणी बघा त्यांना देखील मिळणार आहे. तर त्यांची देखील भरती सध्या बघा सुरुवात ही कोणत्या क्षणी होऊ शकते. सध्या तरी जे प्रयोजन आहे आयुक्त लेवलवरनं, तर ते लेवलवरनं म्हणजे विथ इंटरव्ह्यू संदर्भात आहे. तर विथ इंटरव्ह्यूची जी काही यादी असेल तर ती यादी आपल्याला माहिती आहे की सध्या आचारसंहिता शिक्षक पदवीधर संदर्भात बघा सुरू आहे आणि त्यामुळे जी सध्या विथ इंटरव्ह्यूची यादी संदर्भात बघा कोणत्याही प्रकारचं जर तिथे जी जाहीर करण्यासंदर्भात जे असेल तर ती शासनाकडनं किंवा मग जे काही निवडणूक आयोगाकडनं विशेष जी काही परवानगी असेल तर ती परवानगी जर मिळाली तर जवळपास 7 तारखेच्या आत यादी आहे ती पब्लिश होऊ शकते आणि परवानगी त्या ठिकाणी बघा नाही मिळाली तर 7 तारखेनंतर सध्या आचारसंहिता शिथिल होईल. त्यानंतर इथं परवानगी मिळाल्यानंतर किंवा शिथिल झाल्यानंतर विथ इंटरव्ह्यूची जी यादी असेल तर ती आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळू शकते. तर सध्या तरी 2017 आणि सन 2019मध्ये ज्या जाहिराती आली होत्या 50% संदर्भात सध्या काय स्थिती आहे तर त्या संदर्भात आपण संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्सबद्दल बघा माहिती जाणून घेतली आहे. तर जवळपास ज्या काही 16 जिल्हा परिषदमध्ये सध्या एवढ्या पोस्ट ज्या आहे तर त्या पोस्ट सध्या बघा ह्या ठिकाणी शिल्लक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एवढ्या उमेदवारांचं सध्या बघा त्या ठिकाणी सिलेक्शन हे होऊ शकतं आणि त्यांना योग्य तो न्याय असेल तो त्या ठिकाणी बघा मिळू शकतो. तर अशी ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. यापुढेही अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत बघा येत राहणार. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला शेअर करा, इतरांना देखील पाठवा. आपलं the guruji Telegram channel आहे, तिथे जाऊन ते तुम्ही जॉईन होऊ शकता अशा प्रकारच्या लेटेस्ट अपडेटसाठी. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.